सकाळी कामाला जाताना माझा नवरा मला घरी कोंडून जात होता. माझ्यासोबत माझी 6 वर्षाची मुलगी पण होती आणि रोज दुपारच्या 12च्या सुमारास रोज एक नवीन माणसाला घरी पाठवत होता. या सगळ्या त्रासाला मी वैतागले होते. मी स्वतःचं आयुष्य संपवून टाकायचं ठरवलं होतं आणि विषाची बाटली तोंडाला लावणार तेवढ्यात जोरजोरात दरवाजा वाजू लागला. आणि लहानपणीच माझे बाबा देवाघरी गेले होते आणि आम्हाला खूप कमी नातेवाईक होते, नसल्यासारखेच होते. मी आता 20 वर्षांची झाले तरी मला आमच्या नातेवाईकांमधील एकाचाही चेहरा माहीत नव्हता. लहानपण माझं कठीणच गेलं. माझी आई माझ्यासाठी खूप कष्ट करत होती, त्यामुळे तिच्या ऐपतीपेक्षा जास्तच मला तिने शिकवलं होतं. माझं BA झालं होतं. मी लहानपणी म्हणायचे, आई मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, नेहमी तुझ्यासोबतच राहील. पण आई माझ्या डोक्यावरून हात फिरवायची आणि म्हणायची, संजना, एक दिवस तुला तुझ्या सासरी जावंच लागेल आणि हे फक्त तुझ्यासोबतच नाही होणार, तर प्रत्येक मुलीला एक दिवस तिच्या आईवडिलांचं घर सोडून सासरी जावंच लागतं. तिथे तुला तुझा हक्काचा माणूस म्हणजे तुझा नवरा तुझ्यावर खूप प्रेम करेल आणि शेवटपर्यंत तुझ्यासोबत असणार. मी काय पिकलेलं पान, आज आहे तर उद्या नाही. आईला सोडून जायचं म्हटल्यावर माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. पण मी तिला एक प्रश्न विचारला होता, आई, जर माझा नवरा माझ्यावर प्रेमच करत नसेल तर, आणि त्याने मला त्रास दिला तर? तेव्हा आई म्हणायची, असं होणारच नाही, माझ्या परीला कोणीच त्रास देणार नाही. माझी परी आहेच तेवढी हुशार, सुंदर आणि गुणी. माझी शाळा झाली, कॉलेजही झालं. त्यामुळे आईने तिच्या काही जवळच्या लोकांना सांगून ठेवलं होतं की चांगलं स्थळ असेल तर सांगा माझ्या मुलीसाठी. त्यामुळे आमच्या शेजारच्या काकूंनी माझ्यासाठी एक स्थळ आणलं होतं. मुलगा दिसायला खूपच आकर्षक होता आणि विशेष म्हणजे शहरात नोकरी करत होता. त्याने त्या आमच्या शेजारच्या काकूंना 50,000 रुपये दिले होते मुलगी बघण्यासाठी. त्यामुळे काकू त्या मुलाचे खूप गुणगान गात होत्या. म्हणत होत्या, संजनाची आई तुम्हाला शोधूनही असं स्थळ सापडणार नाही. मुलगा चांगला शिकलेला आहे, शहरात नोकरी करतो, स्वतःच्या मेहनतीवर 2 BHK घर घेतलं आहे त्याने. नशीबवान लोकांनाच असं स्थळ मिळतं. तुमच्या संजनाचं नशीबच बदलून टाकेल हा मुलगा. हे सगळं ऐकल्यानंतर आईला काकूंवर लगेच विश्वास बसला. माझी मुलगी शहरात जाणार या विचारानेच माझी आई खूप आनंदी झाली होती. त्यामुळे तिने मागचा पुढचा काहीच विचार केला नाही. त्या मुलाची साधी चौकशीही केली नाही. लगेच दुसऱ्या आठवड्यात आमच्या लग्नाचा मुहूर्त काढला, कारण त्या मुलाने लग्नाची खूपच घाई घेतली होती.
दिवस कसे गेले समजलंच नाही. ठरलेल्या मुहूर्तावर लग्न झालं. मला आईला सोडून जावंसं वाटत नव्हतं, पण प्रत्येक मुलीला मनाची समजूत काढून सासरी जावंच लागतं. तसं मीही केलं. मग मला तो शहरात घेऊन गेला. पहिला एक महिना तो माझ्याशी खूप छान राहिला. मला वाटलं खरंच मी खूपच नशीबवान आहे. असा नवरा भेटणं माझं भाग्यच समजत होते. पण दुसऱ्या महिन्यातच मला समजलं की हे घर त्याचं स्वतःचं नाही, तो इथे भाड्याने राहतो आणि तो मला बाहेरून लॉक करून जात होता. एक दिवस मला शॉपिंगला घेऊन गेला आणि मला आवडेल ती साडी घ्यायला सांगितली. मला वाटलं मी विचार केला होता तसं काही नाही, माझा नवरा खरंच खूप चांगला आहे. लग्नानंतर पहिल्यांदाच आम्ही जेवणही बाहेर केलं होतं आणि घरी आलो तेव्हा मला म्हणाला, आपल्या घरी उद्या पाहुणे येणार आहेत, छान साडी नेस आणि त्यांच्यासमोर छान आवरून तयार हो. मला ऑफिसमधून सुट्टी नाही भेटणार, त्यामुळे तू सगळं मॅनेज कर. त्या दिवशी खूप मी आनंदात होते, त्यामुळे त्याला हो म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी त्याने सांगितल्याप्रमाणे घरही स्वच्छ केलं आणि मीही छान आवरून तयार झाले. आणि बरोबर दुपारच्या वेळेस घराची बेल वाजली. मी दरवाजा उघडला तर एक पुरुष होता. मी विचार केला होता की कोणीतरी बाई माणूस असेल म्हणून, पण तसं कोणीच आलं नव्हतं. मग मी त्यांना आत बोलावून घेतलं आणि त्यांचा पाहुणचार केला, पाणी वगैरे प्यायला दिलं. मग मी किचनमध्ये चहा ठेवण्यासाठी गेले तर त्या माणसाने आमच्या घराचा मेन दरवाजा लावून घेतला. मला समजलं नाही त्याने असं का केलं आणि तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, हा पाहुणचार वगैरे बंद करा आणि ज्या कामासाठी मी आलो आहे ते काम करू. असं म्हणून त्याने माझा हात धरला. मी हात बाजूला केला तर मला म्हणाला, तुझ्या नवऱ्याने माझ्याकडून 30,000 रुपये घेतले आहेत एका दिवसाचे, त्यामुळे नखरे न करता मी सांगतो ते करायचं, नाही तर माझे पैसे माघारी द्यायचे. पण मी काही केलं ऐकत नव्हते. मी त्याला माझ्या अंगाला हातही लावू दिला नाही. शेवटी तो माणूस रागाने तिथून निघून गेला. मग संध्याकाळी माझा नवरा आल्यावर मला म्हणाला, संजना, पाहुण्यांचा नीट पाहुणचार केला नाहीस का? मी काहीच बोलले नाही, कारण मला आता समजलं होतं की माझा नवरा माझ्यासोबत काय करत आहे ते. आणि रात्रीच्या वेळेस तो माझ्यावर सैतानासारखा तुटून पडला. असं आता रोजच होत होतं. मी जो कोणी येईल त्याला बेदम मारहाण करत होते आणि त्याला माघारी पाठवत होते. त्यामुळे माझा नवरा रोज रात्री याच कारणावरून मला बेदम मारहाण करायचा आणि अत्याचारही करायचा.
यामध्ये मला समजलं होतं माझ्या नवऱ्याचं त्याच्या ऑफिसमध्ये कोणाशी तरी अफेअर आहे. अशातच मी पोटुशी राहिले. माझ्या नवऱ्याला विश्वासच बसत नव्हता की हे पोटातलं बाळ त्याचंच आहे. तो म्हणायचा, हे पाप माझं नाही, त्याला खाली कर. मी ऐकलं नाही आणि मी एका मुलीला जन्म दिला. मला वाटलं मुलीचा चेहरा बघून तो सुधारेल, कारण तिचा चेहरा सेम माझ्या नवऱ्यासारखाच दिसत होता. पण तो खूप निर्दयी मनाचा माणूस होता. त्याला माझी नाही पण त्याच्या लहान मुलीचीही दया येत नव्हती. तो तिच्या पोटालाही खायला देत नव्हता, तिलाही मारहाण करायचा. आम्ही दोघे दिवसभर उपाशीच असायचो. पण मी माझ्या मुलीसाठी घरात जे असेल त्याचं काहीतरी बनवून तिला खायला देत होते. आणि आमचं घर गावाच्या बाहेर असल्यामुळे जवळपास असं एकही घर नव्हतं की कोणतं दुकान नव्हतं. आम्ही नावाला शहरात राहत होतो. आता माझी मुलगी मोठी झाली होती, पण तिला बाहेरची दुनिया कशी असते हे माहीत नव्हतं. आणि रोज नवीन घरी येणाऱ्या पुरुषांमुळे आणि त्यांनी केलेल्या माझ्यावर जबरदस्तीमुळे तिला माझं खूप वाईट वाटत होतं. तिला तिचे बाबा कोण आहेत हे देखील फारसं माहिती नव्हतं, कारण माझा नवरा ती सकाळी उठायच्या आधी जायचा आणि ती झोपल्यावर घरी यायचा. एक दिवस मी रोजच्या त्रासाला कंटाळून मुलीला घेऊन जीव द्यायचं ठरवलं होतं. नवऱ्याच्या रोजच्या मारहाणीमुळे आणि रोज येणाऱ्या नवीन पुरुषांमुळे मला जगणं नको वाटू लागलं होतं. या सगळ्यांमध्ये माझ्या मुलीचेही खूप हाल होत होते आणि मोठी झाल्यावर तिलाही अशा प्रकारे वागणूक मिळाली तर, या विचाराने आज मी माझा आणि माझ्या मुलीचं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला होता. आणि माझ्या आणि माझ्या मुलीच्या जेवणामध्ये घरी असलेलं झुरळांचं औषध मिक्स केलं. तेवढ्यात दरवाजा जोरात आढकलून कोणीतरी पुरुष आतमध्ये आला आणि ते जेवण कचरा कुंडीमध्ये टाकलं. तो पुरुष दिसायला खूपच आकर्षक होता, श्रीमंत घराण्यातला वाटत होता आणि संस्कारीही वाटत होता. पण आता माझा कोणत्याही पुरुषावर विश्वास राहिला नव्हता. म्हणून मी त्याला म्हणाले, तुलाही माझ्यासोबत जे करायचं आहे ते कर आणि संपवून टाक एकदाशी माझं जीवन. तेव्हा तो पुरुष म्हणाला, ताई, मी तुमचं जीवन संपवायला नाही तर वाचवायला आलो आहे. कारण मी एका संस्थेत काम करतो. तिथे आम्हाला तुमच्या नवऱ्याबद्दल समजलं की तो त्याच्या बायको आणि मुलीवर अत्याचार करतोय, म्हणून आमच्या टीमने त्याला पैसे देऊन मला इथे पाठवलं आहे. बरं झालं मी वेळेवर इथे आलो, नाहीतर आज मी माझ्या बहिणीला हरवून बसलो असतो. ताई, मी तुला माझी बहीण मानतो, या नात्याने तरी माझ्यावर विश्वास ठेव आणि इथून लवकरात लवकर बाहेर पड. आज नाही पडलीस तर कधीच इथून बाहेर पडू शकणार नाहीस. अशी संधी सारखी सारखी येत नसते. आता तरी तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, नंतर काय करायचं ते आपण नंतर बघू. तुझा नवरा यायच्या आधी आपण इथून बाहेर पडलो नाही तर तुम्ही अडकणार आणि मीही अडकणार. हे असं सगळं ऐकून माझ्या त्याच्यावर विश्वास बसला, कारण तो जे बोलत होता त्यामधील एक ना एक शब्द खरा होता. त्यामुळे मी लगबगीने सगळी तयारी केली.
आणि माझा नवरा घरी येण्याच्या अगोदर आम्ही तिघे घराबाहेर पडलो. माझ्या मुलीने त्या दिवशी पहिल्यांदा बाहेरचा सूर्यप्रकाश बघितला होता, कारण आजपर्यंत मी तिला खिडकीतूनच बाहेरचं जग दाखवत होते. त्यामुळे तिला डोळ्यांना खूप त्रास झाला. पण असो, आज आम्ही दोघी त्या नरकातून बाहेर पडलो होतो आणि थेट त्या देवमाणसाच्या घरी गेलो. तिथे त्यांच्या घरच्यांनी माझं खूप छान पद्धतीने स्वागत केलं. मला आणि माझ्या मुलीला पोटभर जेवू दिलं. नंतर मला समजलं की आई एका आजारामुळे देवाघरी गेली. त्यामुळे आता मी कुठे जायचं मुलीला घेऊन हा प्रश्न होता. पण त्याने मला बहीण मानलं होतं. त्याने मला त्याच्या घरी स्थान दिलं. मी त्यांच्या घरी सगळी कामं करत होते आणि माझी मुलगी त्यांच्या घरातील एक भाग झालो होतो. आता मी माझ्या भावाला दर रक्षाबंधनाला राखी बांधत होते. तो ज्या संस्थेत काम करत होता त्यांनी माझ्या नवऱ्याला माझ्यावर केलेल्या अत्याचाराच्या गुन्ह्यात जेलमध्ये पाठवलं होतं.